दरवर्षी केरळमध्ये 1 जून तर गोव्यात 5 जून नंतर रीतसर पावसाळा सुरू होत असतो. पण यंदा ऋतुचक्रात थोडासा बदल झाला आहे. या पावसानं 12 दिवस आधीच गोव्यात हजेरी लावल्याचं स्पष्ट झालंय. गोव्यात 20 मेपासून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या सरी कोसळत आहेत. अवकाळी पावसाचा तडाखा चालू असतानाच 24 मेपासून ढगातून कोसळणारा पाऊस मान्सूनचाच असल्याची घोषणा भारतीय हवामान खात्यानं केली आहे. 10 मे रोजी खात्यानं अंदाज वर्तवताना केरळमध्ये 27 मे रोजी मान्सून धडकेल असं भाकीत वर्तवलं होतं. पण 20 मे रोजी मान्सूनपूर्व वळवाचा पाऊस सुरू झाल्यानंतर तो थांबायलाच तयार नाहीये. याच मान्सूनपूर्व पावसाच्या ढगात मान्सूनच्या ढगांनी एंट्री केल्याची खबर केंद्रीय खात्याला मिळाल्यानंतर 24 तारखेपासून मान्सून सुरू झाल्याची घोषणा 25 मे रोजी खात्याकडून करण्यात आली आहे. या पावसाचा जबर फटका मात्र शेतकऱ्यांना बसला आहे. निसर्ग नियमाप्रमाणे केरळमध्ये मान्सूनचं आगमन 1 जून रोजी होत असतं. हे मान्सूनचे ढग 5 जूनपर्यंत गोव्यात पोहोचतात, तर 7 जूनपर्यंत महाराष्ट्राच्या बहुतांश भागात हे ढग व्यापून जातात. मात्र यंदा 20 वर्षांनंतर पुन्हा लहरी निसर्गानं माणसांना चांगलीच हुलकावणी दिली. भारतीय हवामान खात्यानं 10 मे रोजी ढगांची आणि नैऋत्य मोसमी वाऱ्यांची तपासणी केली तेव्हा हे मोसमी वारं अतिशय वेगानं वाहत असल्याचं त्यांना दिसून आलं होतं. त्यामुळे यंदा 3 दिवस आधीच म्हणजे 27 मे रोजी मान्सूनचे ढग अरबी समुद्रातून केरळमध्ये दाखल होणार असल्याचा अंदाज बांधला होता. पण मान्सूनच्या ढगांनी गती वाढवली आणि 12 दिवस आधीच तो केरळमध्ये धडकला. याचा परिणाम म्हणजे गोव्यात 24 मेपासूनच पावसानं हजेरी लावली. गेल्या वर्षी 4 जून 2024 रोजी मान्सून गोव्यात दाखल झाला होता, तर त्याआधी 20 जून 2023 रोजी त्याचं आगमन झालं होतं. 2022मध्ये 9 जूनला मान्सूनचं आगमन झालं होतं. आता तब्बल 20 वर्षांपूर्वीचं रेकॉर्ड मान्सूननं तोडलंय. 2006 साली गोव्यात 28 मे रोजी मान्सूनचं आगमन झालं होतं. यंदा 24 मे रोजी मान्सून दाखल झाला आहे. वेळेआधीच मान्सून दाखल झाल्यानं गोव्यातील मासेमारी आणि शेती व्यवसायाला जबर फटका बसला आहे. कारण मान्सूनचा अंदाज घेऊन 1 जूनपासून मासेमारी पूर्णपणे बंद केली जाते. यंदा 20 मेपासूनच समुद्र खवळलेल्या स्थितीत असल्यामुळं मासेमारी थांबली आहे, तर राज्यातील 50 हेक्टरमधील भात शेती पाण्यात गेली आहे. गोव्यात मे महिन्याच्या अखेरपर्यंत गटारांची स्वच्छता केली जाते. 15 मेपासून रस्ते खोदण्यावर बंदी घातली जाते. खोदलेले रस्ते मे अखेरपर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना असतात. वीज वाहिन्यांवर येणाऱ्या झाडांच्या फांद्या कापल्या जातात. ही सगळी कामं मे महिन्यामध्ये केली जातात. मात्र मे महिन्यामध्येच पावसाळा सुरू झाल्यामुळं आता मान्सूनपूर्व कामांवर त्यांचा परिणाम झाला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.